थंडीचे दिवस सुरू झाले की केसांचाही त्रास सुरू होतो. डँड्रफ, hair fall जास्त प्रमाणात सगळ्यांनाच जाणवणारी समस्या. पण काळजी करू नका, आज मी तुम्हाला अगदी घरगुती आणि सोपा उपाय सांगणार आहे. एकदा नक्की ट्राय करून पहा. त्यासाठी एक बाऊल घ्या आणि त्यामध्ये थोडंसं खोबरेल तेल घ्या. त्यात कापूरच्या गोळ्या तीन चार बारीक करून टाका आणि हे हलकंसं गरम करून घ्या. तेल थोडंसं थंड झाल्यावरती ते केसांच्या मुळापर्यंत संपूर्ण लावा आणि हलक्या हाताने मसाज केल्यास त्याचा परिणाम अगदी चांगला दिसून येतो. साधारण एक तासानंतर शॅम्पूने केस स्वच्छ धुवा आणि हा उपाय केल्यानंतर डोकं खूप हलकं, थंड आणि शांत वाटतं. नियमित वापर केल्यास काहीच दिवसात नक्कीच फरक जाणवेल. मग माझा रुटीन शेअर करते. आज मला बनवायची होती मेथीची भाजी. सर्वात आधी मेथी स्वच्छ अशी धुवून घेतली आणि बारीक चिरून घेतली. मग कांदा, लसूण आणि मिरची कट केली आणि छान अशी फोडणी दिली आणि मेथी थोडी शिजल्यानंतर शेंगदाण्याचं कूट घातलं म्हणजे भाजी अजूनच छान लागते. आणि दुसऱ्या बाजूला चपात्याही बनवून घेतल्या. मग झाडू वगैरे मारला आणि थोडं काम होतं म्हणून बाहेर गेले. तुम्ही माझे Vlog पाहत असला आणि अजून फॉलो केलं नसेल तर प्लीज फॉलो करा. Thanks for watching. Bye.